नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आत्यांचं माझं इथं काम चालू आहे, एवढी गडबड आहे सकाळपासून आणि दिवाळी म्हणलं की एवढी गडबड सुरू असते. घाई गडबडीत बघा म्हणजे माझं मुंडकं काही तुम्हाला दिसेना, पण असू द्या, तुम्ही समजून घ्याल हीच आशा करते. तर इथं बघा सोजीचं केलं होतं थोडंसं मी बाकरासाठी. तर आता आत्यांचं बाकीचं वयातनं चाललंय, ते मला काय एवढं जमत नाही. तर इथं मी खारीक सगळी फोडून घेतली, ओलीच खारीक बारीक करणार मिक्सरमध्ये, म्हणजे मिक्सर पण खराब होत नाही, आपल्या मिक्सरच्या भांड्याला सुद्धा म्हणजे काही होत नाही आणि नंतर वाळवायची. तर इथं आयुष्याने आणि श्रेयाने सगळ्या बिया काढून दिल्या होत्या मला बाजूला, पण बापरे एवढा कुठा नाही त्याचा सुद्धा बघा बाहेर हे करायचं. तर गिरणीतसुद्धा मिळते, पण गिरणीत कशी अशी म्हणजे मला एवढं काय आवडत नाही ती, त्यामुळं मी मिक्सरवरच बारीक करत असते. तुम्हाला जरी कोणाला करायची असेल तरी तुम्ही ओली खारीक बारीक करून नंतर वाळवत जा. आणि आत्यांच्या माझ्या बघा इथं काम करत करत एवढ्या गप्पा चालू आहेत आत्यांना पण आमच्या भरपूर अशा गप्पा लागतात. आणि त्यांची सोजी काढणं म्हणजे जुन्या लोकांचं खरंच म्हणजे एवढं ह्याचं काम आहे की मला तर एवढं अवघड काम आहे ते. बघा तुम्हाला आता मी दाखवते आत्यांचं ते कसं सूप धरतात, कसं म्हणजे ते वयाचनं चालू आहे त्यांचं पाकाडणं, कसा त्यांचा म्हणजे कोंडा बघा असा पुढं पडतोय, एवढं म्हणजे जुन्या लोकांशिवाय होऊ शकत नाही. तर बघा फक्त आता तो कोंडा बाजूला होतोय आणि आता रवासुद्धा किती छान असा त्या बाहेर काढतात ते सुद्धा आता तुम्हाला बघायला मिळेल बघा. तर आपली म्हणजे आजी आपल्या आपल्या आज्यांना किंवा आपल्या आत्यांनाच हे काम जमू शकतं. आपल्याला तर हे काम जमणं म्हणजे खूप कठीणच आहे. मला तर मी बघितलं एवढं प्रयत्न करून, पण ते कायचं बाईच होतंय <laughs> असं होतंय, कारण आपल्याला ते शक्यच नाही. तर आत्या सांगायच्या पहिले आम्ही अशा दिवाळी आली की एवढ्या म्हणजे पाच पाच पायल्याच्या सोजी काढायचो, कारण पूर्वी एवढे म्हणजे कुटुंब पण मोठी असायची. तर बघा आत्या किती व्यवस्थित एवढं करतात आणि बघा त्यांनी किती छान असा सोजीचा असा पौष्टिक रवा काढला आपल्या घरगुती. तर एवढा छान रवा झालाय आणि चव तर एवढी याची सुंदर लागते ना, तर चविष्टसुद्धा भरपूर असतो. तर इथं बघा आता काल आम्ही बारामतीला गेलो होतो, थोडीशी शॉपिंग करायची होती म्हणून पोरींना कुठं थोडेफार असे कुठं टॉप वगैरे काय असं घ्यायचं होतं. आता लालपरीचा प्रवास म्हणलं की उशीर हा होणारच <laughs> आणि एवढी गर्दी तर एवढी दिवाळीमुळं एवढी भरपूर गर्दी होती. आम्ही कसं बस पोचलो 1 वाजेपर्यंत. पहिल्या ह्या शीत चप्पलच्या सेलच्या दुकानात शिरल्या. माझी मैत्रीण पण माझ्याबरोबर होती आणि श्रेया आणि आयुषा. तर शॉपिंग यांनी एवढी काय अशी केली नाही, थोडंफार नुसतं असं फिरवलं यांना, कुठं काय आवडेना काय होईना. मग थोडीशी यांनी टॉपची वगैरे काहीतरी थोडीशी शॉपिंग केली आणि नंतर बोलले आता ऑनलाईन काहीतरी घेऊया. मग काय फिरत फिरत नंतर पुढं आलो तर बर्फाचा गोळा ह्यांना खायचा होता. आता बर्फाचा गोळा म्हणलं की मला सुद्धा आवडतो, कारण तो कधीतरीच मिळतो, लहानपणी खाल्लेला असतो. तर मला इथं एक चप्पल मिळाली होती, ती सुद्धा मी घेतली होती, मला खूप आवडली ती. तर इथं बघा आता ओली खारीक पूर्ण अशी बारीक केली, एक 10 मिनिटात तर माझी खारीक काही न त्रास होता बारीकसुद्धा झाली. आता मी पातळ ओढण्याला बांधली. आता ऊन पण आज चांगलं भरपूर आहे, आता भुगा असा चांगला वाळून पण निघेल, म्हणजे आपल्याला बाकरासाठी चांगला म्हणजे हे होईल, आपला बाकूर वगैरे खराब होणार नाही. आता इथं माझी चकलीची सुद्धा माझी इथं भाजणी चालली होती आणि इकडं बाकरासाठी ते भाजत भाजत माझं खोबरंसुद्धा बारीक करणं चाललं होतं. तर इथं भाजणी चकलीची करत करत खोबरं बारीक करून घेत होते आणि चकलीचं हे थोडंसं कमी गॅसवरच असं भाजून घेत होते. आता ही याची डाळ असल्यामुळं, उडीद डाळ असल्यामुळं थोडासा गॅस आता जरासा वाढवला, कारण उडीद डाळ भाजायला पण बराच वेळ लागतो. तर कढई आधीचीच चांगली अशी गरम झालेली होती आणि नंतर सगळे आता भाजून घेतलं. पण एवढं फास्ट हलवावं लागतं चकलीचं. काही काही ज्या डाळी आहेत त्या कमी गॅसवर भाजल्या आणि काही ज्या आहेत ते थोडंसं नॉर्मली भाजलं, कारण आमची कढईच ती एवढी जाड आहे की तिला बारीक मध्यम गॅसवर असं काहीच होत नाही भाजणीला, एवढी भरपूर जाड आहे आमच्या आत्यांची कढई आहे ती. तर इथं सगळी मी अशी भाजणी घेतली. मी एक 3 मिनिटाचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यात सगळं प्रमाण व्यवस्थित दिलेलं आहे. खूप अशी छान अशी chakali म्हणजे होते आणि टेस्टीसुद्धा लागते, एकदम अशी कुरकुरीत. तर बघा इथं माझं भाजणीचं सगळं काम झालं सुद्धा चकलीच्या. आता आज बाकूर आणि चकलीचं काम म्हणलं आवरून घ्यावं. तर इथं माझी साखरसुद्धा आता बारीक करायची, खोबरं तर बारीक झालं. माझा एवढा मिक्सर भारी आहे, जुना आहे, माझ्या लग्नातला आहे, पण एवढा भारी चालतो ना, त्याचा कधी एवढा थोडासा नॉर्मली कधीतरी असा घोटाळा होतो, पण जास्त तर नाहीच होत. पण आपण पण जर व्यवस्थित जर वापरलं तरी आपल्या असल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू अशा एवढ्या जास्त काही खराब होत नाही. तर बघा आता साखरसुद्धा मी इथं बारीक केली, एक 1.25 किलो मी साखर इथं बारीक केली आहे बाकरासाठी, कारण आता आमच्या थोडंसं जरा गोड आवडतं आणि बाकूर जर म्हणलं आता आमच्या इकडं बाकूरच सगळी म्हणतात, तर तुम्ही कोणी सारणसुद्धा म्हणत असाल. तर खोबरंसुद्धा मी जरा असं थोडंसं जरा मोठवाड्याचं बारीक केलं होतं, म्हणजे जास्त असं पीठ नाही असं केलं नव्हतं, का तर करंजी खाताना आपल्याला एकदम दाताखाली आलं म्हणजे एकदम छान असं वाटतं. तर खिसून एवढं असं टाकत नाही, असंच मध्यमच असं बारीक करून घेते. चिरून घेतलं होतं अगोदर खोबरं. आता बघा रवा आत्याने जो सोजीचा जो काढला होता बाजूला सगळा, तर तो रवा आता भाजून घेते. आता साधारणतः 1 किलो रवा आहे हा आणि 1 किलो रवा आता मी 2 पार्टमध्ये भाजून घेणार आहे. पहिल्यांदा मी कढई चांगली अशी गरम होऊन दिली आणि नंतर मग रवा टाकला. का तर पूर्ण रवा असा जो अगोदर जर सगळा जर गरम झाला एक 2 ते 3 मिनटं मध्यम गॅसवर चांगला रवा असा हलवून घेतला. तसं केलं म्हणजे काय होतं, तूप टाकल्यावर आपला पूर्ण असा रवा एकदम व्यवस्थित आणि चांगला भाजला जातो. तर मी नेहमी असंच करत असते. जर कधी आपल्याला उपीट किंवा शिरा जर करायचा असेल घरात खायला सगळ्यांना, तरी हा का आता पूर्ण असा सुटसुटीत एकदम असा रवा झाला. आणि नंतर मी इथं तूप टाकलं. आता रवा भाजायचं म्हणलं ना तरी बराच वेळ जातो. तरी तुम्हाला सांगते मला एका पार्टलाच 15 मिनटाच्या पुढंच मला गेलं, एक 17-18 मिनटं तरी मला रवा भाजण्यासाठी गेलं, कारण मध्यम गॅसवरच रवा भाजावा लागतो. जास्त जर ह्याच्यावर भाजायचं म्हणलं तरी हे होतं, काय होतं, कुठं भाजतो कुठं करपतो. मग आता मी डबल तूप टाकले, कारण आमच्यात तूप आवडतं सगळ्यांना. आणि सारणाला म्हणजे आपल्या भाकराला जर तूप जास्त जर असेल ना तर करंजीसुद्धा अगदी मऊ होते बघा. असं सारणसुद्धा जर मऊ असेल ना तर करंजीसुद्धा मऊ होते. आणि व्यवस्थित रवा भाजला की आपला हे जे सारण जे आहे माझं, तर तुम्हाला सांगते एक 3-4 महिने काही होत नाही, एकदम व्यवस्थित एवढं असं टिकतं. न फ्रीजमध्ये ठेवतासुद्धा वर जरी डब्यात जरी ठेवलं तरी 4 महिने तरी ह्याला काहीच होत नाही. म्हणजे जसं आपण ताजं केलं आहे तसाच स्वाद असतो. तर आता त्याच्यावर मला माहीत नाही टिकतं का नाही, कारण तेवढ्या दिवस तर मी ठेवलेलं नाही, कारण संपूर्णच टाकावं लागतं. तर बघा आता रवा चांगला असा म्हणजे भाजत आलेला आहे आणि वास तर एवढा सोजीचा असल्यामुळे एवढा घरभर एवढा म्हणजे खमंग असा सुटला आहे. तर आता माझा पहिला पार्ट तर भाजून झाला, 17-18 मिनटं तर त्याला भाजण्यात गेली बघा. आता दुसरा मी पार्ट आता भाजण्यासाठी टाकला आणि सगळा आता माझा रवा भाजून झाला, बराच वेळ गेला. बाकराला सुद्धा आपण निकाशीने केला तर एकदम छान बाकूर होतो. आता इथं खोबरं मी आधीच खोबरे बारीक करायच्या अगोदर मी वाळवून सुद्धा घेतलं होतं उन्हात, कारण खवखवास आपल्याला वास नाही आला पाहिजे, आपला बाकरूसुद्धा चांगला असा टिकला पाहिजे. तर इथं बघा आता मी थोडंसं नॉर्मली असं खोबरं असं भाजून घेणार आहे, जास्त काही नाही, चॉकलेटी कलर होईपर्यंत नाही, पण चांगलं असं थोडंसं भाजून घेते. आणि थोडंसं त्याच्यात मी आता तूप टाकलं, कारण तो खोबऱ्यात जरी खोबऱ्यात थोडंसं असं तूप भाजताना टाकलं ना तर खोबऱ्यातसुद्धा असं छान लागतं आणि आपल्याला ते करंजी खाताना एकदम भारी वाटतं. म्हणजे सगळ्या खोबऱ्याला असं तूप लागल्या जातं. तर ते सुद्धा मी जरा मध्यम गॅसवरच जरा खोबरं सगळं असं गरम करून घेतलं आणि नंतर आता थंड होईपर्यंत ते तसंच ठेवावं लागणार आहे, कारण सगळ्या वस्तू आता थंड झाल्यावरच टाकायच्यात आणि कोणती वस्तू आपल्याला गरम ह्याच्यात टाकायची ते सुद्धा म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं सगळं खोबरं हे पूर्ण असं सगळं असं हलवून घेतलं, सगळं व्यवस्थित असं तूप लागलं. आता खोबरं हे करेपर्यंत बाकीचं काय करेपर्यंत आता भाजलेला जो रवा आहे ते 7-8 मिनटं झाले, म्हणजे नॉर्मली थंड झाला आहे आणि जास्त गरम पण नाही एकदम आणि जास्त असा गरम नाही आणि जास्त असा थंडही नाही. तर त्याच्यात बघा आता मी जी साखर दळली होती मिक्सरवर पिठी साखर, तर ती आता बघा त्याच्यात मी टाकून घेतली. पूर्ण सगळं आता एक जीव ह्याचा मी करून घेणार आहे, म्हणजे काय होईल हे म्हणजे पूर्ण जी साखर जी आहे ती आपल्या रव्याला लागली जाईल आणि एकदम असा छान असा बाकूर होतो. तर पूर्ण असा मिक्स करून घेतलं ना की बाकराचं आपल्याला म्हणजे पूर्ण रव्याला अशी लागते आणि विरघळते, आपल्याला कचकच असं लागत नाही. साखर काय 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 होतं कचकच लागते. तर थोडंसं निम्मं गरम रवा आहे त्याच्यात अगोदर साखर टाकून घ्यायची. आता बघा एकदम असं छान झालेलं आहे मिश्रण, एवढं मस्त म्हणजे मी मिक्स करून घेतलंय, म्हणजे मला तर तसं वाटतंय. तर बघा सगळं असं व्यवस्थित बारीक म्हणजे हलवून घेतलं. आता हे झाकून ठेवते थोड्या वेळ, आता मला बाकीचं हे थंड होईपर्यंत. चला आता माझ्या शेळ्यांकडे मला यायचं आहे, कारण दिवसभर आज तिथं गॅसपाशी उभा राहून राहून एवढा कंटाळा आला. आणि बघा आता आमच्या चिल्याबरोबर आता अजून दोन पिल्लं आले. तर मग आता माझ्या घरी बघा आता 15 दिवस झाले ह्यांना येऊन, आता संध्याकाळचे 6:15 झालेत, त्यांना आता डालून घेते. आता तिथं कोंबड्यांच्याच मी जाळीत वर डालते, आता छोटी आहेत ना एकदम, त्यामुळं आता त्यांना डालून घेतलं म्हणजे ना आपलं टेन्शन जातं. आता शेळ्यांना सुद्धा त्यांच्या घरात बांधून घेते, म्हणजे तेवढं टेन्शन जाईल आणि म्हणजे बाकीचा परत स्वयंपाकसुद्धा आपल्याला बघता येईल. तर फक्त ते सुद्धा करून जमत नाही, स्वयंपाक तर सगळ्यांनाच पाहिजे असतो. तर इथं एक शेळी कुठेतरी सुटून गेली होती, पण ती अगोदरच जाळीत जाऊन बसली होती. ह्या तिघींना बाकीच्या दोघींना सोडलं आणि नंतर बघा आता ह्या त्यांच्या घरात आल्या, त्यांना बांधून घेतलं तिथं आतमध्ये. बाकीचं काय आवरलं, चहाही झाला, चहाही घेतलं सगळं. बाकीचं 5-10 मिनटं जरा बाहेर बसले सुद्धा, तोपर्यंत माझं बाकीचं मिश्रण जे आहे रव्याचं ते पूर्ण असं एकदम असं थंड झालं होतं. आता बदाम अगोदरच मी भाजून घेतले होते, तूप नव्हतं टाकलं, फक्त बिना तुपाचे किंवा बिना तेला कोरडेचे असे कढईत गरम करून घेतले होते फक्त. आता इथं खसखससुद्धा चांगली अशी खरपूस थोडीशी, जास्त पण नाही पण थोडीशी अशी जरा चांगली अशी भाजून बारीक करून घेतली. आणि जास्त अशी बारीकसुद्धा नाही केली खसखस, कारण छान वाटते आबडधोबडच. तर बदामसुद्धा इथं पूर्ण असं सगळं बारीक करून घेतलं.
आणि आता बघा इथं Saran पूर्ण असं म्हणजे जो रवा जो मिक्स रवा आणि साखर जे मिक्स केलं होतं ते पूर्ण असं थंड झाले. आणि खारीक बघा 5 तास उन्हात वाळवली भुगा, तर बघा किती एकदम अशी छान अशी वाळून निघली, एकदम अशी सुटसुटीत झाली आहे. आपले खोबरं खारीक पूर्ण सगळं जर चांगलं वाळलेलं असेल ना, खवखव वास येत नाही आणि बाकूर खराब होत नाही, जास्त दिवस टिकतो. ही आपल्याला काळजी घ्यायची असते. तर बघा आता पूर्ण अशी खारीकसुद्धा बारीक झाली. आता मी 1 किलो रवा आणि 1 किलो खारीक आणि 1 किलो खोबरं हे प्रमाण वापरलं होतं. आता खोबऱ्यातच मी केलेली सुंठ आणि बदामाचे जो आहे भुगा तो मी त्याच्यातच टाकला होता. तर पूर्ण मिश्रण बघा आता ह्याच्यात मी टाकून दिलं. आणि एवढा म्हणजे बाकूर आता करायचं म्हणलं तर बराच वेळ जातो, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आणि इथं बघा आता वेलची पावडर आणि सुंठ पावडर ह्याच्यात टाकून दिली. तर एकदम असा छान वास सुटलाय बाकराचा, सारणाचा. तर आता पूर्ण आता सगळं आता एकजीव करून घेते, म्हणजे पूर्ण एकदम सगळ्या ह्याला सगळं मिश्रण लागून जाईल आणि एकजीव होऊन जाईल. पूर्ण आपलं सगळं जर वाळवलेलं व्यवस्थित जर असेल ना तर हा बाकूर जास्त दिवस टिकतो. वाससुद्धा म्हणजे कायम तोच टिकून राहतो. आणि खोबरं नेहमी असं पांढरं शुभ्र काळ्या पाटीचं असं बघून घ्यायचं असतं बाकूर करण्यासाठी. तर मी सुद्धा तसंच वापरलं होतं. तर भरपूर वेळ गेला माझा दिवसभर. आपण म्हणतो घरातली कामं, पण अशी घरातली कामं एवढी बारकाईची असतात, पण बारकाईने केली तरच चांगली होतात. तर चला माझा आजचा बाकूर तर झाला. माझा तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रोजचे माझे व्हिडिओ नक्की पाहत जा. तर बघा आता शेतातले माझे व्हिडिओ तुम्हाला एवढ्या ह्याच्यात काय बघायला मिळणार नाही, तर त्याबद्दल सॉरी. कारण आता दिवाळी आली, दिवाळी म्हणलं की घरातलीच कामं असतात. तर बघा बाकूर किती एवढा छान झाला आहे, मुटकासुद्धा होतोय. कोणाला तुम्हाला आवडत असेल तर जास्त जरी तूप वापरलं तरी चालतं, पण मी आत्ता टाकत नाही. आता मला एवढं भरपूर झालं आहे. मी करंज्या करताना थोड्या थोड्या बाकरात मी तूप वरून टाकत असते, तर तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर नक्कीच करेन. तर माझा इथं बाकूर पूर्ण असा तयार झालेला आहे. आणि chakali मी दळायला टाकली होती घरच्या गिरणीत, तर चकलीसुद्धा दळून झाली, एकदम ज्वारीच्या पिठासारखी दळायची असते, एकदम छान होते. तर इथं बघा आयुष्यात श्रेयाची भाजी झाली सुद्धा. आता मला चपात्या बनवायच्यात. तर चला माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.